नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog यामध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज मी तुम्हाला कोणती रेसिपी दाखवत नाही आहे, तर आम्ही आमच्या इथेच म्हणजेच ठाण्याला वृक्ष प्रदर्शन आहे तिथे आम्ही आलो आहोत. म्हणून म्हटले तुम्हालासुद्धा या प्रदर्शनात काय काय आहे ते दाखवते. चला तर मग सुरुवात करूया. हे बघा, हा एंट्रन्स आहे, म्हणजे इथूनच सुरुवात होते. सुरुवातीलाच इथे छान असं भलं मोठं हत्तीचं पुतळा होता. त्यातून आतमध्ये गेलो तर सुरुवातीलाच फुलांपासून व पानांपासून महाराष्ट्राचा नकाशा तयार केला होता. खूप सुरेख दिसत होता तो नकाशा आणि त्याच्या शेजारीच शिवनेरी किल्ला बनवला होता. खूप छान वाटत होतं बघून. आणि त्याची माहितीसुद्धा तिथे बाजूलाच लिहिलेली होती. त्यानंतर थोडं पुढे गेलं की हे असं इतकं छान असं मस्त सजावट करून ठेवली होती. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांनी, फुलांनी वगैरे सगळं व्यवस्थित छान असं सजवलं होतं. बघूनच एकदम मन एकदम प्रसन्न झालं. आणि जाण्यासाठी येण्यासाठी असं व्यवस्थित असं त्यांनी जागा करून ठेवली होती, म्हणजे रशा वगैरे लावून व्यवस्थित असं हे बांधून ठेवलं होतं, जेणेकरून भरपूर अशी गर्दी झालीच तर गोंधळ होऊ नये म्हणून. आणि त्याच्या बाजूला सगळी झाडं वगैरे लावली होती बघा, आणि त्यांची नावंसुद्धा लिहून ठेवली होती, म्हणजे पटकन आपल्याला समजेल की कुठलं झाड आहे, त्याचं नाव काय आहे. आता संध्याकाळचे 5:30 वाजले आहेत आणि आज शेवटचा दिवस होता. आता हळूहळू आज शेवटचा दिवस असल्यामुळे हळूहळू गर्दी वाढेल म्हणून आम्ही जरा लवकरच आलो. हे प्रदर्शन आहे ना दरवर्षी असतं आणि दरवर्षी आम्ही इथे बघायला येतो. फक्त कोरोना काळामध्ये हे नव्हतं. हे बघा, सिस्टम एकदम व्यवस्थित केली होती. हे बघा, हे झेंडूचे सगळे प्रकार होते, वेगवेगळ्या प्रकारचे झेंडू होते इथे. हे बघा, हे फुलाने असं छान असा हार्ट बनवला होता, खूपच भारी वाटत होता बघण्यासाठी. त्यानंतर हे सगळं गुलाब होते, सगळ्या प्रकारची गुलाबं इथे होती. आणि एक असं घरासारखं याने छान असं बनवलं होतं, म्हणजे घराच्या बाहेर कशी बाग असते त्या हिशोबाने त्यांनी केलं होतं. हे बघा, ही सगळी गुलाबं आहेत.
कॅमेरामध्ये एवढा कलर व्यवस्थित दिसत नाही आहेत, पण प्रत्यक्ष डोळ्यांनी इतकं छान वाटत होतं. आणि भरपूर लोकं इथे बघायलासुद्धा येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, प्रत्येक झाडाला ना त्यांचं नाव दिलेलं होतं, जे म्हणजे कसं आपल्याला पटकन ओळखता येतं, कारण की असे बहुतेक इथे झाडं होते ज्यांना आपण कधी पाहिलेलं नसतं आधी, ते आपल्यासाठी नवीनच असतात. हे बघा, आता हे कुंडीमध्ये लावलेलं एवढं मोठं झाड. त्याच्यानंतर ही सगळी मसाल्याची झाडं होती, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आणि त्यांची माहितीसुद्धा दिली होती. प्रत्येक झाडाची माहिती, महत्त्व त्याच्यावरती लिहून ठेवलं होतं. त्यानंतर बघा, कुंडीतच ही फळझाडं लावली होती आणि त्यांना त्या झाडांना ना फळंसुद्धा आली होते. बघा, हे पेरूचं झाड आहे, पेरू ना खूप मोठे मोठे होते, पेरू होतं, त्याच्यानंतर आंबे होते, फणस होतं. हे बघा आंबे किती लागलेत बघा. आणि हे सगळं कुंडीमध्ये लावलेली झाडं आहेत. ते लिंबूचं झाड आहे, त्याच्यानंतर केळी, हे बघा हे डाळिंबाचं झाड आहे, एका मोठ्या कॅनमध्ये लावलं होतं. हे बघा चिकूचं झाड आणि चिकूसुद्धा होते त्याला. त्यानंतर हे सगळं औषधी वनस्पती, वेखंड वगैरे, इन्सुलिनचं प्लांटसुद्धा होतं इथे. हे चहाची पात, गवती चहा आपल्यासाठी सुद्धा आणि लहान मुलांसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे हे सगळं बघण्यासाठी. ही बघा ही गुलाब पुन्हा. त्यानंतर हे आयुर्वेदिक वनस्पती असतात ना, त्यांच्या कुंड्या होत्या इकडे. बघा कैलासपती, तुळशीचे विविध प्रकार होते.
ही जी लेमन तुळस आहे ना, मी ही पहिल्यांदाच बघितली होती लेमन तुळस, मी कधी नावसुद्धा ऐकलं नव्हतं. त्याच्यानंतर बघा बेहडा, मिंट असं वेगवेगळ्या प्रकारची झाडं होती इथे. हळूहळू गर्दी वाढत चालली आहे. हे बघा, हे बोन्साय असतं ना त्या प्रकाराचं होतं इकडे झाडं. असे वेगवेगळ्या झाडांचे ना असे गट करून ठेवले होते. हे बघा, हे सगळे बोन्साय आहेत. ह्याच्यात वडाचं झाड, पिंपळाचं झाड हे सुद्धा होतं. हा आंबा आहे, पिंपळ बघा, पिंपळाचं झाडसुद्धा आहे. हे मला कळलं नाही की हे कसलं झाड होतं ते. हे बघा, हे वडाचं झाड आहे. खूप छान पद्धतीने करून ठेवलं होतं आणि मध्ये मध्ये असं डेकोरेशनसुद्धा केलं होतं. त्याच्यानंतर हे इथे आहे ना, काही काही सोसायट्यांमध्ये बघा गार्डन वगैरे व्यवस्थित असं मेंटेन करतात, त्यांच्यासाठी इथे बक्षिसं होती, ते चाललं होता कार्यक्रम तिथे. हे बघा, हे वडाचं झाड आहे, एकदम मोठ्या झाडासारखंच वाटतंय. त्याच्यानंतर इथे सगळ्या प्रकारचे कॅक्टस होते, म्हणजे निवडुंगाचे प्रकार होते सगळे, लहान मोठे प्रत्येक प्रकारचे निवडुंग होते इथे. या प्रदर्शनाचं हे 13वं वर्ष होतं आणि गेल्या 3 ते 4 प्रदर्शनं आम्ही बघितलेली आहेत. हे बघा, हे AC section होतं, म्हणजे फळं, भाज्या, फुलं यांपासून वेगवेगळ्या प्रकारची प्रतिकृती बनवल्या होत्या. म्हणजे बघा, हे फुलांचे आपण गुलदस्ते असतात ना, आपण बड्डेला वगैरे देतो, त्या प्रकारचे सगळे बनवले होते. त्याच्यानंतर ही बघा, ही सगळे फळांपासून डिझाईन बनवली होती. हे बघा, हे कलिंगडनी बनवलं आहे सगळं, खूप छान कोरीवकाम होतं. हे बघा, हे छान छान गुलदस्ते केले होते तयार. थोडासा काळोख आहे इथे, कारण की ते पॅक होतं ना जरा.
मेन म्हणजे सिस्टम खूप छान होते, एका रांगेत जाण्यासाठी होतं, म्हणजे कुठे गडबड किंवा अशी गर्दी वगैरे नाही, धक्काबुक्की नाही. हे बघा, त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. हे असं छान असं इथे परत पुन्हा एकदा सजवून ठेवलं होतं. त्यानंतर इथे होतं मधमाशांच्या विषयी माहिती होती. हे बघा, म्हणजे मधमाशी तयार कशी होते, ती काय खाते, कशी राहते, हे सगळं सेक्शन होता. आणि हे तिथे प्रॅक्टिकल पण होतं, प्रॅक्टिकल पण दाखवत होते, म्हणजे कोणकोणत्या फुलांवरती ती बसते. हे बघा, हा बॉक्स होता इकडे. त्याच्यानंतर ते स्क्रीनवरती सुद्धा दाखवत होते, म्हणजे मुलांसाठी वगैरे खूप छान होतं. आणि ते दादा आहे ना माहितीसुद्धा सांगत होते. हे बघा, हे काढून दाखवत आहेत ते मधमाशा बघा,
मधमाशी चावल्यानंतर मधमाशी मरून जाते. ते एकदाच स्टिंग करू शकते तिच्या पूर्ण लाईफमध्ये. त्याच्यामुळे स्टिंग करणं हा तिचा लास्ट ऑप्शन आहे.
त्यांचं काही
हो, जेवढी कंडिशन तिला वाटते तेव्हाच ती स्टिंग करते ना, असं आहे. जीवावर बेतलंय मग आता बाकीच्या सगळ्या लोकांना वाचवण्यासाठी म्हणून स्टिंग करते, असं आहे. किंवा आता समोर 6 फुटाचा माणूस आहे, हा 6 फुटाचा माणूस घाबरलेला आहे. कोणताही प्राणी घाबरल्यावर अटॅक करतो किंवा पळून जातो नॅचरमध्ये. मधमाशी विचार काय करते की बाबा हा 6 फुटाचा प्राणी पळून गेला तर ठीक आहे, पण याने अटॅक केला तर मी मरून जाईल, कारण ती माशी एवढीशी आहे. त्याच्यामुळे सेल्फ डिफेन्समध्ये त्यांच्यावरती आपल्यावर अटॅक करते. आणि आपण काय करतो, जिथे अटॅक झालेला आहे त्याच्या अजून तोलतो, कारण त्या वासावरती बाकीच्या मधमाशांना तो सिग्नल असतो की तुम्हाला कुठे स्टिंग करायचं आहे. मग त्या एका स्टिंग वरती 10 माश्या येतात, त्यावरती 100 येतात, आणि हे फ्रॅक्शन ऑफ सेकंड मध्ये होतं. त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की मधमाशाने अटॅक केला. आता तुम्ही बघू शकता की हातामध्ये पकडलेले आहेत, त्या शांत आहेत, कारण मला त्यांचं बिहेवियर माहिती आहे, हँडल कसं करायचं ते माहिती आहे.
सातेरी जातीची मधमाशी होती ती. त्यानंतर पुढे बघा, अशी इथे 2 गायी ठेवल्या होत्या. आता इथे त्यांनी पूर्ण गावचं लुक दिलं होतं. हे बघा, म्हणजे विहीर वगैरे हे सगळं ना बनवलेलं आहे तिथे. आणि हे फक्त 2-3 दिवसांसाठी हे सगळं व्यवस्थित असं छान असं ती लोकं बनवतात. हे बघा, हे छान असं मातीचं घरसुद्धा तयार केलं होतं. त्यानंतर त्याच्याच बाजूला चूल वगैरे, म्हणजे जसं जुन्या पद्धतीमध्ये कसं घर असायचं, चूल असायची, तसं सगळं दाखवलं होतं. हे फळभाज्या होत्या सगळ्या. तर काळोख झाला होता, म्हणजे 6:45 काहीतरी वाजले होते, त्याच्यामुळे असं व्यवस्थित एवढं हे नाही होत आहे. त्यानंतर पुढे होते स्टॉल होते सगळे, हे लाकडापासून बांबूपासून बनवलेले सगळे वस्तू होत्या, ट्रे वगैरे.
खूप छान डिझाईन बनवल्या होत्या. हे बघा, हे ट्रे आहेत. त्याच्यानंतर हे फ्रीजचे मॅग्नेट होते, याच्यावरती पक्षी, फुलपाखरं यांची चित्र होती. आम्ही सुद्धा याच्यातले घेतले. खूप छान छान डिझाईन होत्या. हे छोटे छोटे स्टॉलसुद्धा होते. त्यानंतर एक असं सेक्शन होतं की तिथे सगळ्या फुलपाखरांची चित्र लावलेली होती. सगळ्या भरपूर प्रकारचे फुलपाखरांची चित्र होती आणि प्रत्येकाचं नावसुद्धा दिलेलं होतं. हे बघा, खूप छान छान फुलपाखरं होती. हे एक छान त्यांनी बनवलं होतं. हे बघा, समोरून दाखवते तुम्हाला. त्याच्यानंतर पुढे होतं खरेदी विक्री केंद्र, म्हणजे फुलझाडं, फलझाडं, वनस्पती, औषधी आणि त्यांची अवजारं वगैरे जे लागतात ना त्यांचं इथे सेक्शन होतं, म्हणजे ते आपण विकत घेऊ शकतो. हे बघा, हे सगळं ते शेती विती करण्यासाठी लागतं ना, ट्रॅक काय असतं ते, नांगरणी वगैरे करण्याच्या मशनी वगैरे त्या सगळ्या इथे होत्या. हे बघा, कटर बिटर सगळं होतं इकडे. खत होते, औषधं होती, भरपूर झाडं होती आणि बहुतेक जण ती झाडं घेतसुद्धा होती. म्हणजे इकडे ना रत्नागिरी, राजापूर, मालवण ह्या साईडनी सगळीकडनं आलेली लोकं झाडं घेऊन आपली विकण्यासाठी. आंबा, काजू ही सुद्धा झाडं होती. हे बघा, भरपूर जण खरेदी करत होती. हे बघा, हे कॅक्टसचं सेक्शन होतं. मी पहिल्यांदाच असा व्हिडिओ बनवते, म्हणजे जसं मी बघत होते तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओमधून. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. Thank you.